छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ समर्थक आक्रमक पाहायला मिळाले. भुजबळ समर्थकांकडून ठिकठिकाणी आंदोलनं करत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. छगन भुजबळ यांच्या येवल्यातल्या कार्यालयासमोर लावलेल्या बॅनरवरनं उपमुख्यमंत्री अजित पवारांना प्रश्न विचारण्यात आला.
राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याने भुजबळ समर्थक आक्रमक झाले. विविध ठिकाणी आंदोलन करत आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच प्रश्न विचारण्यात येत असून येवला येथे छगन भुजबळ यांच्या कार्यालयासमोर एक बॅनर लागला असून त्यामध्ये ओबीसी समाजाचे प्रमुख नेते असले तर आता राज्यातील सिनियर नेते छगनराव भुजबळ साहेब यांना मंत्रिपदापासून का दूर ठेवले, दादा उत्तर द्या असा आशेचा मजकूर लिहिण्यात आला आहे. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच प्रश्न विचारल्याने या बोर्डची चर्चा रंगू लागली. आता या बॅनरला अजित पवार आणि राष्ट्रवादी नेते काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. Raees Shaikh, Pudhari News, Yeola, Nashik.